2020 पासून अगदी 2022 पर्यंत कोरोना, डेल्टा, ओमिक्रॉन असे अनेक कोरोनाचे व्हेरियंट, त्यांची बदलणारी लक्षणं, उपाय अशा सगळ्या गोष्टी अनुभवल्या पाहायला. 2023मध्ये कोरोना संदर्भातल्या बातम्या तशा फारच कमी होत्या, पण आता वर्षाच्या शेवटी पुन्हा त्याच बातम्यांनी सगळीकडे त्याची जागा घेतली आहे. सिंगापूर, चीन या ठिकाणी कोरोनाचा नवा व्हेरियंट आल्याच्या आधी बातम्या येत होत्या, पण आता केरळ, maharashtra, गोवामध्ये देखील कोरोनाचे रुग्ण वाढतात. JN.1 नावाचा नवीन व्हेरियंट या 3 राज्यात सापडल्याच्या बातम्या आल्या आहेत. सरकारी यंत्रणा देखील अलर्ट मोडवर आले असून खबरदारी घेण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आले आहे आणि घाबरण्याची गरज नाही असे देखील सांगितले जात आहे. पण कोरोना पुन्हा कसा आला, JN.1 आणि कोरोनाचा काय संबंध आहे, लक्षणे काय आहेत, उपाय काय करायचे, सोबतच हा कोरोना डेंजर असू शकतो का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात UCN news. ही गोष्ट क्लिअर करूयात की सध्या ज्या नवीन व्हेरियंटबद्दल बातम्या येत आहेत त्या JN.1चे आतापर्यंत देशभरात 63 रुग्ण सापडले आहेत. यापैकी गोव्यात 34, maharashtra त 9, कर्नाटकात 8, केरळात 6, तमिळनाडूमध्ये 4 आणि 2 तेलंगणात सापडले आहेत. या व्हेरियंटमुळे कुणाचाही मृत्यू झालेला नाही, तर दुसरीकडे कोरोनाचे रुग्ण मात्र यापेक्षा जास्त आहेत. सध्या देशात 3742 सक्रिय कोरोनाबाधित रुग्ण आहेत. यापैकी सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आहेत. केरळमध्ये गेल्या 24 तासात 128 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले आहेत. आता कोरोनाच्या रुग्ण संख्येत वाढ होण्याचं महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे हवामानात होणारे बदल. सध्या थंडीमध्ये वाढ झाल्याने ताप, सर्दी, खोकला अशा इन्फ्लुएन्झासारख्या आजाराचे नमुने देखील कोरोनाच्या तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत. टेस्ट करणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढलं, त्यामुळे आकड्यांमध्ये देखील वाढ झालेली दिसत आहे. Indian Council of Medical Research महासंचालक डॉक्टर राजीव बहल यांच्या मते पहिल्या JN.1 variant 8 December रोजी केरळमधील तिरुवनंतपुरम येथे आढळून आला. 79 वर्षीय महिलेचा अहवाल पॉझिटिव्ह आला. महिलेमध्ये इन्फ्लुएन्झासारख्या सौम्य लक्षणं होती, मात्र नंतर ती बरी झाली. कोविड व्हेरियंट JN.1 प्रथम युरोपियन देश लक्झेंबर्गमध्ये ओळखले गेले. येथून ते अनेक देशांमध्ये पसरू लागले. हे सब व्हेरियंट विरोला व्हेरियंटशी जोडले गेले. डॉक्टरांच्या मते हा व्हेरियंट घातक नाही आहे, मात्र फार वेगाने पसरतो. 40पेक्षा अधिक देशात तो आतापर्यंत पसरलाय. हा विषाणू शिंकेतून निघालेल्या कणांमुळे पसरतो. WHOने कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 या व्हेरियंटचं व्हेरियंट ऑफ इंटरेस्टमध्ये वर्गीकरण केलंय, म्हणजे याला कोरोनाचा सब व्हेरियंट म्हणून मान्यता दिली आहे. WHOने असं म्हटलं की यामुळे लोकांना फारसा धोका नाही. आतापर्यंत आढळून आलेल्या रुग्ण आणि परिस्थिती पाहता JN.1 आरोग्यासाठी धोकादायक नाही आहे. सध्याची लस या व्हेरियंटवर प्रभावी आहे आणि रुग्णांना त्यातून बरं होण्यासाठी फायदेशीर ठरते, असे WHO म्हटले आहे.
डॉक्टरांच्या मते ज्या लोकांमध्ये हा नवा व्हेरियंट आढळून आला आहे त्यांना थंडी वाजून येते, खूप थकवा जाणवतो, ताप येण्याची देखील शक्यता असते, उलट्या, सतत मायग्रेनचा त्रास अशी देखील लक्षणे यामध्ये दिसू शकतात. अशा रुग्णांनी या संदर्भात लगेच डॉक्टरकडे जाऊन टेस्ट करून घेतले तर आजाराचे निदान लवकर होऊ शकेल. हे लक्षणं बरी होण्यासाठी 2 ते 3 दिवस लागू शकतात, मात्र रुग्णाला पूर्ण बरं होण्यासाठी एक आठवडा लागू शकतो. यासाठी डॉक्टरांनी दिलेली औषध वेळेवर घेऊन विश्रांती घ्यावी. शक्यता वयस्कर लोकांनी आणि लहान मुलांनी या संदर्भात जास्त काळजी घ्यावी असं सांगितलं जात आहे. ज्यांना श्वासनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे परिस्थिती काळजी घेणे गरजेचे आहे. कोरोनावर आलेल्या लसी ज्या लोकांनी घेतले त्यांना या व्हेरियंटचा धोका कमी असू शकतो, पण लस घेतली नाही त्यांना याचा धोका निर्माण होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. केरळचे उदाहरण घ्यायचं तर या 30% लोकांनी लस घेतली नाही, त्यांच्यातल्या 3% लोकांना कोरोना आणि JN.1चा संसर्ग झालाय. त्यामुळे लस प्रभावी ठरते. दुसरीकडे बूस्टर डोस घेणे देखील सुरक्षित असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे JN.1 यावेळी कोणती वेगळी लस शोधण्यात आलेली नसली तरी आधीच्या लसीचे डोस आपल्याला यापासून सुरक्षित ठेवू शकतात. केंद्र सरकारने प्रत्येक राज्याला या व्हेरियंटपासून सावध राहण्याचा इशारा दिलाय. त्याशिवाय संपूर्ण प्रशासनाला सतर्क राहण्यास सांगण्यात आलंय. कोरोना प्रकरणामध्ये अचानक वाढ झाल्यास परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी भारताच्या आरोग्य मंत्र्यांनी अनेक राज्यांमध्ये रुग्णालयांमध्ये मॉकड्रिलचं आयोजन केलं आहे. हा व्हेरियंट RT-PCR चाचणीद्वारे तपासला जाऊ शकतो. यात RT-PCR चाचण्या मोठ्या प्रमाणावर करण्यात याव्यात अशी विशेष विनंती देखील करण्यात आली आहे. या रुग्णांना इन्फ्लुएन्झासारखे आजार, अनेक गंभीर तीव्र आजार झाले आहेत, अशांना जिल्हास्तरावरील रुग्णालयांमध्ये विशेष देखरेखीखाली ठेवावे अशी सूचना करण्यात आली आहे. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी खबरदारी घ्यावी, लोकांनी खोकताना किंवा शिंकताना योग्य ती काळजी घ्यावी असं सांगण्यात आलंय. याशिवाय कर्नाटकात खबरदारी म्हणून सर्वांना मास्क कंपल्सरी करण्यात आलाय. आता ही झाली यंत्रणाची तयारी, पण लोकांनी शक्यतो बाहेर पडताना मास्क वापरावा, हात धुणे, सार्वजनिक ठिकाणी जाणे टाळणे, घरात राहणे आणि लसीकरण करणे हे टाळण्यासाठी साधे नियम पाळायला हवेत. शक्यतो परदेशातून बाहेरून कोणी आलं असेल तर त्यांनी 2 दिवस आयसोलेशनमध्ये राहायला हवं. आता सध्याच्या व्हेरियंट हा जास्त घातक नसला तरी तो वेगाने पसरतो, म्हणून खबरदारी घेण्यासाठी सांगितलं जात आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काही लक्षणं जाणवली तर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य औषधं घेऊन विश्रांती घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी UCN news बघत राहा. धन्यवाद.